जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. देवाची खूण. देवाची ते खूण ज्याच्या घरा, त्याच्या पडे चिरा संसारासी. देवाची ते खूण करावे वाटोळे, आपणा वेगळे राहो नेदी. देवाची ती खूण गुंतो नेदी वाचा, लागो असत्याचा मळ नेदी. देवाची ते खूण झाला जया संग, त्याच्या झाला भंग मनुष्यपणा. देवाची ती खूण गुंतो नेदी आशा, ममतेच्या पाशा शिवो नेदी. देवाची ते खूण करावे तोंडाळ, आणिक सकळ जगहरी. पहा देवे तेची बळकावले स्थळ, तुक्यापे सकळ चिन्हे त्याची. ज्याच्या संसारावर दगड पडला तर त्याच्या अंतःकरणात देव आहे असे समजावे, ही त्याची खूण आहे. सर्व मारा झाला तरी आपण वेगळे राहू, हीच देवाच्या प्राप्तीची खूण आहे. नामा वाचून त्याची वाचा वेगळी असत नाही, हीच त्याची खूण आहे. देवाच्या संगतीत मनुष्याचा नारायण व्हावा. कोणत्याही प्रकारची आशा व ममता यात गुंतू नये. आपले वक्तव्याने चांगला वक्ता होऊन जगाला काबीज करणारा हीच देवाची खूण आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देहरूपी घर माझे देवाने बळकावले आहे, म्हणून ती चिन्हे माझ्या ठाई आहेत, हे तुम्ही प्रत्यक्ष पहा. जय जय राम कृष्ण हरी.